नमस्कार मित्रांनो, सर्व कृषी सेवा केंद्र संचालक बांधवांसाठी आज आपण कृषी सेवा केंद्र यशस्वी करण्याचे सूत्र या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मराठी बिझनेस स्कूलमध्ये तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहे, तर आपण जाणून घेऊया की कृषी सेवा केंद्र कशा पद्धतीने आपण यशस्वी करू शकतो. तर त्याच्यामधला जर पहिलं जर कारण पाहिलं की कशामुळे कृषी सेवा केंद्र आज असे अयशस्वी होत आहे, तर तो म्हणजे शेतकऱ्यांसोबत नसलेला बॉन्ड, म्हणजे शेतकऱ्यांसोबतचे त्यांचे संबंध, ज्या लोकांचे संबंध हे दृढ झालेले नाही असे कृषी सेवा केंद्र हे डबघाईस येण्यास वेळ लागत नाही. त्यामुळे प्रत्येकाने शेतकऱ्यासोबतचे संबंध कसे दृढ होतील, जे जे चांगल्या चांगल्या कंपन्यांचे जे काही प्रतिनिधी आहे त्यांना सोबत घेऊन गावागावात कशा पद्धतीने आपण सभा घेऊ शकतो आणि आपला जो आहे संबंध हे शेतकऱ्यासोबत चांगला आणि दृढ करू शकतो. कारण की हा कृषी सेवा केंद्राचा मुख्य हा पाया आहे. कारण की एक जो आपला कस्टमर गेला तो आपला लाईफ टाईम साठी गेला आणि आपल्याला दुसऱ्या कस्टमरला ऑप्शन नाही आहे, कारण की तोच कस्टमर आपल्याला परत भेटणार नाही आहे. त्यामुळे संबंध दृढ असणे हे सगळ्यात महत्वाचा पॉइंट कृषी सेवा केंद्र व्यवसायामधला आहे. त्यानंतरचा दुसरा जर पॉइंट जर आपण जर पाहिला तर शेती जो पीक साऱ्याचा जो आहे अभ्यास नसणे, म्हणजे आपल्या एरियातील जो पीक पॅटर्न आहे तो पीक पॅटर्नचा व्यवस्थित अभ्यास नसणे, त्या पिकांचा अभ्यास नसणे, ज्याच्यामुळे आपण आपल्या शेतकरी बांधवांना व्यवस्थित असं मार्गदर्शन करू शकत नाही आणि त्यामुळे त्याचा कुठेतरी नुकसान होते आणि त्यामुळे तो आपल्यापासून तुटला जातो. हे मुख्य कारण आहे की आपला जो कृषी व्यवसाय आहे तो ठप्प पडण्याचा हा मेन असा मला कारण दिसत आहे. त्यानंतर सगळे प्रोडक्ट्स हे उपलब्ध नसणे आणि सगळ्या रेंजमध्ये उपलब्ध नसणे हे सगळ्यात महत्वाचा जो पॉइंट आहे तो आपल्या शेतकरी बांधवांसाठी सगळ्यात आवश्यक असा पॉइंट आहे. मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेब हे जर आपण जर उदाहरण घेतलं तर रेडोमिल मध्ये पण येते. ज्या शेतकऱ्यांची फायनान्शियल कॅपॅसिटी चांगली आहे त्यांना आपण रेडोमिल देऊ शकतो. त्यानंतर हेच सेम मॉलिक्यूल आपल्याला टाटामध्ये पण भेटते आणि एखादा छोटासा लोकल ब्रँड सुद्धा आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे मॉलिक्यूल भेटते. तर आपल्या शेतकऱ्याच्या पॉकेट फायनान्शियल कंडिशन नुसार आपल्याला त्याला प्रोडक्ट सजेस्ट करायचा आहे की त्याची जर कंडिशन जर चांगली असेल, मीडियम असेल तर त्याला टाटाचं प्रोडक्ट देऊ, त्याला कमी पैशामध्ये जर लागत असेल तर त्याला एकदम लोकल कंपनीचं मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेब हे प्रोडक्ट आपण द्यायला पाहिजे. त्यानंतर आपल्याकडे त्यानंतरचा मुख्य जो पॉइंट आहे तो म्हणजे की आपल्याकडे चांगल्या कंपन्यांचे डीलरशिप नसणे. जर आपल्याकडे चांगल्या कंपन्यांचे डीलरशिप जर नसेल तर आपलं प्रॉफिट हे खूप कमी राहणार आहे. त्यामुळे सोबत लोकल दोन कंपन्यांसोबत आपल्याला काही MNC कंपन्यांचे सुद्धा डीलरशिप आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतरच हा सर्वात महत्वाचा पॉइंट आहे. त्यानंतर आपण शेवटच्या पॉइंटकडे वळू.
जो ज्यामुळे हे 90% कृषी सेवा केंद्र जे बंद पडलेले आहे त्याच्यामधले 90% जे या मुद्द्यामुळे बंद पडलेले आहे ते म्हणजे उधारी. उधारी हे प्रत्येक ठिकाणी आपण जास्त मार्जिन मध्ये जे शेतकऱ्यांना उधारी देतो त्यामुळे निश्चितच आपला जो कृषी व्यवसाय आहे कुठेतरी हा डबघाईस आलेला आहे. कितीतरी लोक यामध्ये त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आपण कुठेतरी विचार करून उधारी द्यायला पाहिजे आणि आपल्या योग्य शेतकऱ्याला उधारी द्यायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी उधारी द्यायचीच असेल तुम्हाला तर तुमच्याकडे एक ऑप्शन आहे की तुम्ही त्या शेतकऱ्याचं एक प्रॉपर ॲग्रीमेंट करून घेऊ शकता आणि त्याच्याकडून 2 चेक सुद्धा हे घेऊ शकता, जेणेकरून व्यवस्थित हे तुमच्याकडे तुमचं सगळं सिक्युअर्ड राहील आणि तुम्ही मोठ्या प्रमाणात हा उधारी पण देऊ शकता आणि मोठ्या प्रमाणात बिझनेस सुद्धा या माध्यमातून करू शकता. त्यानंतरचा पॉइंट म्हणजे तुमचं वेल स्टॉक जो आहे तो वेल मेंटेन नसणे, तुम्हाला माहिती नसणे की आपल्या शॉपमध्ये कोणकोणते प्रोडक्ट आहे, कोणकोणत्या ठिकाणी ठेवलेले आहे, कोणता किती स्टॉक आहे, स्टॉक संपल्यानंतर कोणकोणत्या आपल्याला रिक्वायरमेंट द्यायचे आहे. नाहीतर हा पूर्ण गेम तो सीझनचा आहे आणि सीझन नंतर जर तुमचे प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचले, तुम्हाला जर प्रॉपर वेळेत जर डिलिव्हरी झाली नाही तर तुम्ही शेतकऱ्यांची सेवा करू शकणार नाही. या माध्यमातून सुद्धा तुम्हाला मोठं नुकसान हे होणार आहे. त्यानंतर शेवटचा ऑप्शन म्हणजे तुम्ही निश्चित शेतकऱ्यांसाठी वेळ काढायला पाहिजे, शेतीच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला मार्गदर्शन करायला पाहिजे. त्याचं स्वतः प्रत्येक 10 ते 15 दररोज 10 ते 15 शेतकऱ्यांच्या तुम्ही भेटी घ्यायला पाहिजे. या माध्यमातून निश्चितच हा आपला जो कृषी व्यवसाय जो आहे तो निश्चितच सक्सेस होणार आहे.